सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक आता वीज निर्मितीतून राज्यभरात पथदर्शी ठरली आहे. अवघ्या 2 वर्षात बँकेनं तब्बल 2.75 लाख युनिट वीज निर्मिती केली असून 36,60,000 रुपयांची बचत साधली आहे. आणि हीच जिल्हा बँक आता जिल्ह्यातील 45 इमारतींवर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याच्या तयारीत आहे. 2023 साली जिल्हा बँकेच्या दोन इमारतींवर सौर ऊर्जा प्रकल्प उभारले गेले. या प्रकल्पातून आतापर्यंत 2,77,322 युनिट वीज निर्मिती झाली असून 36,60,000 रुपयांची वीज बिलामध्ये बचत झाली आहे.
नमस्कार, मी प्रवीण शंकर चव्हाण, डायरेक्टर, इको सोलर सोल्युशन्स company. आजचा विषय असा आहे की आपण सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेवर बसवलेला सोलर प्रकल्प, त्या सोलर प्रकल्पाच्या अंतर्गत आता जी झालेली बचत आहे ती जवळजवळ आपण 36,60,000 युनिटपर्यंत बचत केलेली आहे. आतापर्यंत जिल्हा बँकेवर आपण 2.75 लाख युनिट वीज निर्मिती केली आहे आणि तो प्रकल्प आम्हाला इको सोलर सोल्युशन्सला दिल्याबद्दल आम्ही चेअरमन, व्हाईस चेअरमन, तसेच संचालक, सर्व संचालक मंडळ, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि सर्व अधिकारी यांचे आम्ही आभार मानतो की त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला, आम्ही त्या विश्वासास पात्र ठरलो. आणि जो काही आतापर्यंत प्रकल्प झाला तर त्याच्यातून जे काही आपल्या झाडांचं 7,500पर्यंत झाडांची लागवड झाल्यासारखं आहे, 150 टन कार्बनचं उत्सर्जन थांबलेलं आहे आणि हा राज्यासाठी पथदर्शी प्रकल्प म्हणून झालेला आहे. जिल्हा बँकेच्या माध्यमातून अजून सुद्धा त्यांचे जे काही प्रकल्प चालले आहेत, शेतकऱ्यांसाठी जिल्हा बँक अर्थवाहिनी आहे. सोसायटीच्या माध्यमातून आता जे त्यांनी जर कर्ज पुरवठा करून ते त्यांची चालू आहे धोरण त्यांनी केलेलं आहे, त्या माध्यमातून सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या जेवढे शेतकरी असतील तर त्यांना चांगला फायदा होईल आणि त्या फायद्यातून सर्व वीज निर्माण करू शकतात शेतकरी आणि ते त्यांचा फायदा घेऊ शकतात. तोच फायदा त्यांना PM Surya Ghar वीज 78,000 सबसिडी आहे, ह्याचाच विचार करून सर्व चेअरमन आणि संचालक मंडळांनी तो निर्णय घेऊन एक स्वतंत्र धोरण त्याच्यासाठी तयार केलेलं आहे. तर त्याच्यासाठी पण लागणारी जी काही मदत होती आमच्या दृष्टीने की जे काही टेक्निकल असेल, त्याचं कमर्शियल कसं वर्कआउट केलं, ती पण आम्ही त्यांना पूर्तता केली आहे. आणि लवकरच जिल्हा बँकेनं जो निर्णय घेतला आणि शेतकऱ्यांसाठी जे करत आहे तर ते खूप फायदेशीर आहे. त्यामुळे जिल्हा बँकेचा मी आभार मानतो आणि धन्यवाद.
मी राजेंद्र भिलारे, सरव्यवस्थापक, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, सातारा. सातारा जिल्ह्याच्या कृषी आणि ग्रामीण विकासासाठी सातारा जिल्हा बँक गेले 75 वर्षाहून अधिक काळ आपलं योगदान देत आहे. हे योगदान देत असताना जिल्ह्यातील शेतकरी, कष्टकरी, महिला, सुशिक्षित, बेरोजगार यांच्या आर्थिक उन्नतीसाठी बँकेनं भरीव असं काम केलेलं आहे. आणि हे काम करत असताना बँकेने निश्चितपणे जिल्ह्याचा विकास साधण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेली आहे.
केंद्र तसेच राज्य शासनाच्या विविध योजना राबवत असताना सातारा जिल्हा बँकेनं एक ॲग्रेसिव्ह भूमिका घेऊन या योजना शेतकऱ्यांपर्यंत असतील, सुशिक्षित बेरोजगारांपर्यंत असतील किंवा महिलां वर्गासाठी असतील, या प्रभावीपणे पोहोचवण्याचं काम सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने केलेलं आहे. त्यामध्ये केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या योजनांचा उल्लेख करायचा झाल्यास प्रधानमंत्री एम्प्लॉयमेंट जनरेशन प्रोग्राम किंवा मुख्यमंत्री एम्प्लॉयमेंट जनरेशन प्रोग्राम असेल, PMFME सारख्या योजना आहेत, ACABC सारख्या योजना आहेत, स्मार्ट किंवा वेगवेगळ्या ज्या महाराष्ट्र शासनाच्या आर्थिक विकास महामंडळाच्या योजना आहेत, त्यामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाची योजना, या योजना अतिशय प्रभावीपणे या बँकेने राबवल्या आणि त्यामुळं राज्यामध्ये शासन पुरस्कृत योजना राबवत असताना केलेलं उल्लेखनीय कामाबद्दल दरवर्षी सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा गौरव राज्य पातळीवर तसेच जिल्हा पातळीवर वेळोवेळी केला जातो. अलीकडेच सातारा जिल्ह्याचे सन्मान्य जिल्हाधिकारी माननीय संतोष पाटील साहेब यांच्या हस्ते बँकेला विशेष पुरस्कार देऊन या कामासाठी गौरवण्यात आलेला आहे. आपल्याला माहिती आहे, नुकतीच केंद्र शासनानं प्रधानमंत्री मुक्त बिजली योजना सुरू केली. यासाठी मागच्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये जवळपास 75,000 कोटीचा निधी यासाठी ठेवण्यात आला आणि देशभरातील 1 कोटी जे हाऊसहोल्ड्स आहेत किंवा ग्राहक आहेत, शेतकरी असतील किंवा इतर ग्रामीण भागातील लोक असतील, यांच्यासाठी ही मुक्त बिजली योजना, ज्याचं नाव आहे प्रधानमंत्री रूफटॉप मुफ्त बिजली योजना. आता ही योजना जिल्हा बँकेनं, बँकेच्या मान्य संचालक मंडळानं मागच्याच 2 महिन्यापूर्वी आपल्या संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये योजना स्वीकारलेली आहे आणि ही योजना राबवण्यासाठी जिल्हा बँकेनं अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करून सुरुवात केलेली आहे. शेतकरी बांधवांसाठी मला सांगायचं आहे की योजना ही अतिशय आपल्या दृष्टीनं खर्चाचं बचत करणारी, दर महिन्याला आपल्याला जे वीज बिल आपण भरतो त्यापासून मुक्ती मिळवणारी ही योजना आहे. शासनाचा उद्देशच असा आहे की पारंपरिक पद्धतीनं ऊर्जेचा स्रोत आहे त्याला मर्यादा आहेत आणि अपारंपरिक पद्धतीनं जे ऊर्जेचे स्रोत भारतामध्ये उपलब्ध आहे त्याच्यात सोलार एनर्जी हा महत्त्वाचा भाग आहे आणि त्याच्या माध्यमातून प्रत्येक घरामध्ये ही योजना राबवली तर बऱ्याच शेतकऱ्यांचा किंवा ग्रामीण भागातल्या प्रत्येक घराचा, घरातील कुटुंबाचा दर महिन्याला किमान 500 ते 1000 रुपयाचं याच्यामधून बचत होणार आहे. ही योजना काय आहे तर या योजनेचं नाव सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं सोलार रूफटॉप कर्ज योजना असं दिलेलं आहे आणि ही योजना विकास सेवा सोसायटीच्या माध्यमातून खास करून आपण राबवतोय, कारण सातारा जिल्ह्यामध्ये आपल्याला माहिती आहे 974 विकास सोसायट्यांच्या माध्यमातून जिल्हा बँक हे काम करते. म्हणजे सातारा जिल्ह्यातली जवळपास 1700 1750 जी गावं आहेत त्या प्रत्येक गावाशी ही विकास सोसायटी संलग्न आहे. प्रत्येक शेतकरी विकास सोसायटीशी संलग्न झालेला आहे आणि त्यामुळं कमीत कमी कागदपत्रात अत्यंत चांगल्या पद्धतीनं ही योजना राबवणं जिल्हा बँकेला शक्य होणार आहे. यासाठी जिल्हा बँकेनं कर्जाचे दरसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने ठेवले आहेत. त्याचा व्याजदरसुद्धा 9% इतका माफक व्याजदर ठेवलेला आहे, जेणेकरून शेतकऱ्याला ते किफायतशीर होईल. ही योजना राबवत असताना शेतकऱ्यांना मला एक सांगायचं आहे की रूफटॉप सोलार योजना किंवा यंत्रणा संयंत्र बसवताना आपल्याला लाईट बिल किती येते, आपल्याला मासिक वीज बिल किती येते, त्या मासिक बिलावर आधारित आपण ही योजना घ्यावी. 1 किलो वॅटपासून ते 5 किलो वॅटपर्यंत या योजनेतून आपण कर्जाची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. 1 किलो वॅट ते 1.5 किलो वॅटपर्यंत 80,000 रुपये, त्याच्यामध्ये 30,000 रुपयापासून 78,000 रुपयापर्यंत अनुदान केंद्र शासनाकडून आपल्याला तात्काळ उपलब्ध होणार आहे. 1.5 किलो वॅट ते 2.5 किलो वॅटपर्यंत 70,000 रुपयाची कर्ज सुविधा आहे. 2.5 किलो वॅट ते 3.5 किलो वॅटपर्यंत किंवा त्यापेक्षा जास्त हे 60,000 रुपयापर्यंत कर्ज आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. शेतकऱ्यांना यासाठी अतिरिक्त तारण देण्याची आवश्यकता नाही. शेतकऱ्यांनी जिल्हा बँकेकडून जे पीक कर्ज घेतलेलं आहे किंवा मध्यम मुदत दीर्घ मुदतीची कर्ज घेतलेली आहेत, त्या कर्जासाठी शेतकऱ्यांनी महाराष्ट्र राज्य सहकारी संस्थांचा कायदा 1960चे कलम 48 अन्वये जो काही ई करार बँकेकडे नोंदवून दिलेला असतो, त्या ई करारच्या आधारेच शेतकऱ्याला हे कर्ज सुद्धा आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. याच्यासाठी एकरी 1,60,000 रुपयाची मर्यादा निश्चित केलेली आहे. एकरी 1,60,000 म्हणजे गुंठ्याला 4,000 रुपये. ज्या शेतकऱ्यांकडे अन्य स्वरूपाच्या जमिनी आहेत, भोगवटा वर्ग 2 किंवा देवस्थान इनाम वर्ग 3च्या जमिनी, ज्या जमिनीवर शक्यतो तारणासाठी त्या जमिनी स्वीकारल्या जात नाहीत, या जमिनीवर पीक कर्ज निश्चितपणे मिळतं. परंतु मध्यम मुदत दीर्घ मुदतीचा कर्ज पुरवठा करताना या जमिनी अहस्तांतरणीय असल्यामुळे याच्यावर आपण तारण या तारणात घेऊन त्याच्यावर कर्ज देत नाही. शेतकऱ्याची कुठलीही अडचण होऊ नये म्हणून या जमिनी असणाऱ्या शेतकऱ्यांना आपल्या घराच्या तारणावर हे कर्ज आम्ही उपलब्ध करून दिलेलं आहे. शेतकरी ज्यावेळेला हे प्रणाली आपल्या घरावर बसवणार आहे तेव्हा मूलभूत अट अशी आहे की त्याला घर पाहिजे. आता ते घर साधं असेल, कौलारू असेल किंवा RCC मधलं घर असेल, तर घर ही मूलभूत गरज असल्यामुळं घराचं तारण देण्यासाठी शेतकऱ्याला कुठलीही अडचण येणार नाही आणि त्यामुळं सर्व शेतकरी आमच्या या योजनेमध्ये समाविष्ट होतील. मला वाटतं या कर्जाचा हप्तासुद्धा एवढा वाजवी आहे की शेतकऱ्याला जेवढं महिन्याचं वीज बिल येतं आहे त्या वीज बिलातून वाचलेल्या रकमेतून तो निश्चितपणे कर्जाचा हप्ता भरू शकेल. शिवाय शासनाकडून जे अनुदान मिळणार आहे त्या अनुदानाचाही त्याला लाभ घेता येईल. त्यामुळं मी जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करेन की बँकेच्या मान्य अध्यक्ष साहेब आमचे नितीन काका पाटील साहेब, उपाध्यक्ष साहेब अनिल भाऊ देसाई साहेब, आमच्या बँकेचे मार्गदर्शक संचालक मान्य रामराजे नाईक निंबाळकर साहेब, आमच्या बँकेचे ज्येष्ठ संचालक आणि राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मान्य नामदार मकरंदआबा पाटील साहेब, राज्याचे बांधकाम मंत्री मान्य शिवेंद्रसिंहराजे भोसले साहेब, माजी सहकार मंत्री मान्य बाळासाहेब पाटील साहेब, माजी आमदार घारगे साहेब आणि इतर सर्व संचालक, आमच्या महाबळेश्वर तालुक्यातून आमचे बँकेचे प्रतिनिधित्व करणारे मान्य राजू शेठ राजपुरे साहेब, या सर्व संचालक मंडळाच्या चांगल्या नियोजनातून ही शासनाची योजना जिल्हा बँकेनं चांगल्या पद्धतीने राबवण्याचं निश्चित केलेलं आहे. शेतकऱ्यांनी सुद्धा प्राधान्यानं पुढे येऊन आपल्या गावाच्या गावं या योजनेच्या माध्यमातून सोलार ग्राम म्हणून जाहीर करावीत. या शासनाच्या योजनेचं दुसरं एक असं वैशिष्ट्य आहे की ग्रामपंचायतीला सुद्धा या शासनाच्या योजनेतून काही अनुदान स्वरूपात ग्रांट मिळणार आहे. त्यामुळे ग्रामपंचायत ग्रामस्तरावरची आणि आमची विकास सेवा संस्था या दोन्हींच्या माध्यमातून ही योजना प्रभावीपणे राबवू शकते. मला वाटते प्रत्येक तालुक्यातून किमान 2 गावं पथदर्शी प्रकल्प म्हणून काही गावांनी या ठिकाणी पुढे यावं आणि सोलार ग्राम म्हणून जिल्हा बँकेच्या योजनेचा फायदा घ्यावा. माझी तर यापुढे जाऊन आमची अशी अपेक्षा आहे की आमच्या बँकेच्या मान्य संचालक मंडळाची की संपूर्ण जिल्हा आपण सोलार जिल्हा म्हणून येत्या 1-2 वर्षात आपण जाहीर करूया आणि एक राज्याला एक आदर्शवत असं काम आपण करून आपल्या जे कौटुंबिक उत्पन्नाचा काही भाग आहे त्याच्यापासून जो खर्चाचा भाग आहे फार मोठ्या प्रमाणात त्यासाठी खर्च होतोय, त्या खर्चातून आपली बचत व्हावी आणि आपले ते वाचलेले पैसे आहेत ते आपल्या विकासात्मक कामासाठी वापरता यावेत या उद्देशानं ही योजना सुरू केलेली आहे. मी सर्व शेतकरी बंधूंना, ग्रामस्थांना, विशेषतः ग्रामपंचायत सदस्य आणि विकास सेवा संस्थांचे पदाधिकारी यांना आवाहन करतो की आपण ही योजना प्रभावीपणे आपल्या गावात राबवून सोलार ग्राम म्हणून पुढे येण्याची मी या ठिकाणी आवाहन करतो.